चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
चांगल्या प्रमाणात मतदान झाल्यामुळे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेश राणे हे निश्चितच निवडून येतील असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. कणकवली इथं पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. पालकमंत्री निष्क्रिय आहेत हे त्यांनी निलेश पराडकर प्रकरणात स्वतः सिद्ध केलं असल्याचा आरोप आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
या 1.25 महिन्यामध्ये प्रचार करत असताना आणि आज पूर्ण दिवस जो लोकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आज जो पाहायला मिळाला, जो उत्साह पाहायला मिळाला, जवळपास 3 वाजेपर्यंत 47% होतं आणि असे अंदाज आहे की 6 वाजेपर्यंत जोपर्यंत मतदान संपेल जवळपास 60%च्या वरती आम्ही जाऊ किंवा एकंदरीत मतदान होईल. 60%च्या वरती जाणं म्हणजे प्रस्थापितांच्या विरोधात मतदान होणं असं निवडणुकीचं एकंदरीत जे काही शास्त्र आहे ते सांगतं. आणि 60%च्या वरती गेल्यानंतर आमचा विजय निश्चित आहे. ह्या रत्नागिरी सिंधुदुर्गाला हक्काचा खासदार म्हणून सन्मान्य निलेश राणे साहेब 23 मेला निवडून येतील हेच आता सत्य आहे आणि ते फक्त औपचारिक जाहीर करणं 27 मेला बाकी आहे. आता 2014ची निवडणूक तुम्ही अगर आठवली तर हेच मुद्दे आमचे विरोधक आणि प्रतिस्पर्धी आमच्या विरोधात वापरत होते. आता 5 वर्षानंतर त्यांच्याच आमदारांच्या हॉटेलमध्ये त्यांचेच गृहराज्यमंत्री आहेत, त्यांच्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे. खरं म्हटलं तर हा नुसतं प्रचार करत नव्हता, तर गेली 3 ते 4 दिवस फोंड्यामध्ये त्यांनी लोकांच्या घरामध्ये घुसून तिथे मतदारांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी तो आचरणेमध्ये होता, जवळपास 15 ते 20 गाड्या त्याच्या मुलं आणि गाड्या त्याच्यावर होत्या, तिथे त्यांनी मतदारांना त्रास दिला. त्या बाबतीमध्ये मी संबंधित PIंशी आणि संबंधित SPंशी तेव्हाही त्यांना अंदाज दिला होता की याचा ह्यांना तुम्ही बाहेर काढा, कारण का हे नुसतं प्रचार करायला येत नाही आहेत, पण मतदारांना त्रास देत आहेत, मतदारांच्या घरात घुसत आहेत. म्हणून अशा पद्धतीचे प्रकार गृहराज्यमंत्रींच्या जिल्ह्यामध्ये होत असतील आणि आज तर त्यांनी असं वक्तव्य दिलं आहे की त्यांना माहीतच नव्हतं की तो वॉन्टेड आहे. म्हणजे राणेसाहेब असतील आणि आम्ही सर्वजण जे परत परत जे उल्लेख करतोय की हे गृहराज्यमंत्री पालकमंत्री निष्क्रिय आहेत, त्यांनी स्वतः त्याच्यावर सर्टिफिकेशन दिलं आहे की ठपका दिला आहे की बा हा मी आहे निष्क्रिय, म्हणून मला माझ्या खात्यामध्ये काय सुरू आहे हेच मला माहीत नाही आहे. आता तुमच्या मांडीला मांडी लावून एक वॉन्टेड गुन्हेगार बसतो आणि तुम्हाला तेही माहीत नाही आणि तुम्ही बोलताय की मी माहिती घेईन, तर मग महाराष्ट्राची जनता कुठल्या म्हणजे कोणाकडून अपेक्षा ठेवावी ह्याबद्दल जरा विचार केला पाहिजे. आमचा पहिल्या दिवसापासून विकासाचाच मुद्दा आहे. तुम्ही निलेश साहेबांचा तुम्ही जाहीरनामा वाचा, राणे साहेबांची भाषणं ऐका आणि आम्ही सगळे कार्यकर्ते जे मुद्दा मांडत होतो की कोकणाचा गेली 5 वर्ष फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या रत्नागिरी सिंधुदुर्गाचं नुकसान झालं आहे. कुठलेही प्रमुख मुद्दे जे केंद्र सरकारच्या माध्यमातून सुटू शकले असते त्यांना ते कुठलेही मुद्दे सुटले नाहीत, त्यांना प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये मिळालं नाही आणि 5 वर्षामध्ये ह्या सगळ्या मुद्दे न सुटल्यामुळे आमच्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा नुकसान झालं, बेरोजगारी वाढलेली आहे, इको सेन्सिटिव्हसारखे विषय अजूनपर्यंत सुटलेले नाही आहेत, मच्छीमारांना आज म्हणजे बहिष्कार टाकण्याची भाषा करण्याच्यापर्यंत वेळ आलेली आहे. म्हणून हे सगळे विषय कुठे ना कुठेतरी सुटले पाहिजेत हे आमचा सगळ्यांचा प्रयत्न होता. आता मला विश्वास आहे की 23 मेला निलेशजी खासदार झाल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये ह्या प्रत्येक विषयाला ज्याला ज्याला त्यांनी जाहीरनाम्यामध्ये असे शब्द दिलेले आहेत ते प्रत्येक विषयाला निलेशजींच्या माध्यमातून न्याय भेटेल असा माझा ठाम विश्वास. ते राणे साहेबांचे सगळे अधिकार आहेत, ते आमचे अधिकार नाही आहेत. पहिलं निकाल लागल्यानंतर त्यानंतर काय होतं ते आमचे राणेसाहेब असतील आणि आमचे वरिष्ठ नेते बसून ठरवतील.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाऊ.कॉमवर.